आपली चिमणी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओमध्ये पाहू शकता सुगरण पक्षी किती आनंदाने चारा खात आहेत. पक्षामध्ये किती एक एकतेची भावना आहे. पक्षी किती आनंदाने एकत्र चारा खात आहेत. पक्ष्यांचे सुंदर असे क्षण आपण पाहू शकतात आपली चिमणी या यूट्यूब चॅनलवर. सुगरण पक्षी किती आनंदामध्ये आहेत. पक्ष्याचे जीवन हे खरं संघर्षाचं असतं. पक्ष्यांना चारा मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागतो. जीवनामध्ये यश मिळो किंवा अपयश मिळो, प्रयत्न हे करावेच लागते आणि प्रयत्नामध्ये सातत्य असणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. यश आणि अपयश हे आपल्यावरच अवलंबून असतं. जर आपले सकारात्मक विचार असतील तर यश लगेच मिळतं आणि नकारात्मक जर वि विचार असतील तर यश मिळणं खरंच खूप अवघड असतं. त्याचं कारण म्हणजे नकारात्मक विचार जर मनामध्ये असतील, मला येत नाही, मला जमत नाही आणि मी कोणतीही गोष्ट करू शकणार नाही, असे नकारात्मक जर विचार असतील तर प्रयत्न करण्यापासून आपण लांब राहतो आणि प्रयत्न जर केलेच नाही तर यश कधी मिळणार? आणि जोपर्यंत हे नकारात्मक विचार मनामधून निघून जात नाही तोपर्यंत यश हे मिळू शकणार नाही. त्यामुळे नेहमी सकारात्मक विचार करणं महत्त्वाचं आहे आणि प्रामाणिकपणे केलेले कष्ट कधीही वाया जात नाहीत. यश हे नक्कीच मिळतं. अपयश आलं तरी काहीही घाबरायचं कारण नाही, कारण अपयशामधून जो अनुभव मिळतो तो यशापर्यंत नेण्याचं काम करतं. त्यासाठी प्रयत्नामध्ये सातत्य असणं गरजेचं आहे.
जो अपयश आलं तरीही प्रयत्न करत राहतो त्याला एक ना एक दिवस यश मिळत असतं आणि ते यश कायमस्वरूपी टिकतं. त्यामुळे प्रयत्न करत राहायचं, यश मिळो अथवा न मिळो, प्रयत्नामध्ये सातत्य जर असेल तर यश हे नक्कीच मिळतं. सर्वांचे खूप खूप धन्यवाद व्हिडिओ पाहिला त्यासाठी. पक्षी वाचवा, निसर्ग वाचवा, एक क्षण पक्ष्यांसाठी. Save bird, save nature.